मित्रांनो, मी तुम्हाला माझी कहाणी सांगते, पूर्ण ऐका. Shamaliचे आयुष्य नवरा गेल्याच्या दिवशी उद्ध्वस्त झालं. घरात शांतता होती, पण माझ्या मनात वादळ होतं. जगाला माझं दुःख दिसलं नाही, पण माझ्या कपाळावरची विधवतेची रेष मात्र सगळ्यांना दिसली. लोक म्हणाले, एकटी कशी जगेल? काहींनी तर कुजबुजून नाव सुद्धा ठेवलं. ज्यांच्यासोबत मी हसत बोलत होती तेही अचानक अंतर ठेवू लागले. पण Shamaliने एक गोष्ट मनात ठरवली, जग काहीही बोलेल, माझं लेकरू माझी जबाबदारी आहे, त्यासाठी मला जगायलाच हवं. रोज सकाळी मी डोळे पुसून उठायची. एका हातात डब्बा, दुसऱ्या हातात लेकराचा हात. थकलेली असली तरी जगाला हसून दाखवायची, कारण माझ्याकडे रडायला वेळ नव्हता. रडणं मला परवडत नव्हतं. दुनिया मला नाव ठेवत राहिली, कधी दयेनी, कधी शंकेने, कधी तिरस्काराने. पण Shamaliने एक दिवस स्वतःला शांतपणे सांगितलं, जगाची नजर बदलणार नाही, पण माझ्या मुलाचं भविष्य मी नक्की बदलून दाखवणार. आजही रात्री मी एकटीच उशी भिजवते, पण सकाळी माझ्या लेकरासाठी जग जिंकायचं धैर्य मला पुन्हा उगवून येतं. कारण विधवा असणं हा माझा अपराध नाही, पण आई असणं ही माझी ताकद आहे.
निवारा, तिनं बांधल घरट दिला.